Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पूर्णा नदीकाठच्या टाकळखोपा, किर्ला, खोरवड, उसवद, हनवतखेडा, पोखरी केंधळे, भुवन व वझर सरकटे गावांमधून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाळू उत्खनन आणि वाहतूक सुरू असून ही चोरी रोखायची असेल तर टाकळखोपा, किर्ला, देवठाणा व वझर सरकटे या मुख्य केंद्रांमध्ये चोवीस तासांचे बैठे पथक तैनात करावेत, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार सध्या महसूल विभागाचे पथक वाळू चोरांच्या सोयीने हालचाली करत असल्यामुळे शासनाचे डिझेल, वेळ आणि महसूल वाया जात आहे. देवठाणा, खोरवड, उसवद, हनवतखेडा, कानडीसाठी वाळू उत्खनन होत आहे. दरम्यान वरील तिन्ही गावांमध्ये चोवीस तास बैठे पथक बसवावे, जेणेकरून नागरिकांचा विश्वास वाढेल आणि वाळू चोरी पंच्याण्णव टक्क्यापर्यंत थांबेल. प्रत्येक पथक बारा तासांची ड्युटी सांभाळेल आणि नवीन पथक येईपर्यंत जुन्या पथकाने जागा सोडू नये. फिरत्या पथकांनी बैठे पथकांशी समन्वय साधून काम करावे. अधिकारी आणि कर्मचारी प्रामाणिकपणे काम करतील तर वाळू चोरी बंद होऊ शकते, यात शंका नाही, अशी मागणी केली जात आहे. गंभीर निरीक्षण. स्थानिक महसूल कर्मचाऱ्यांवर संशयाची सुई दाखवली जात असून बाहेरून आलेले कर्मचारी प्रामाणिकपणे काम करत असताना स्थानिक कर्मचारी वाळू माफियांना मदत करत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत. राजकीय हस्तक्षेपाचीही चर्चा. आकाच्या राजकीय वरदहस्ताने काही ठराविक वाळू चोरांना संरक्षण मिळत असून राजकीय विरोधकांच्या वाळू वाहतुकीवर मात्र सूडबुद्धीने कारवाई होत असल्याच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहेत. निष्कर्ष. पूर्णा नदीकाठची वाळू चोरी पूर्णपणे थांबवायची असेल तर प्रशासनाने ठोस निर्णय घेऊन बैठे पथक तैनात करणे आणि भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर कारवाई करणे गरजेचे आहे. अन्यथा ही वाळू चोरीची यंत्रणा केवळ महसूलच नव्हे तर प्रशासनाची विश्वासार्हताही पोखरत आहे. मंठा तहसीलदार व लोणार तहसीलदार झोपेचे सोंग घेत नाही ना काही ठराव लोकांवरच कारवाई होताना दिसत आहे. तसेच काही ठराविक लोकांच्या व काही सत्तेतील राजकीय वर जास्त असलेल्या व्यक्तींच्या कार्यकर्त्यांच्या गाड्या दिवसाढवळ्या चालू आहेत. त्यांना कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची भीती नाही. यावर मंठा तहसीलदार व लोणार तहसीलदार काय भूमिका घेतात, मंठा तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे.